ऑफिसच्या डब्यासाठी चमचमीत अशी भाजी आज आपण करणार आहोत, ते पण अर्धा चमचा वापरूनच तेल आपण ही भाजी बनवली आहे. तर 10 मिनिटात बनवून तयार होते. नक्की करून बघा, खूप चमचमीत अशी ही रेसिपी बनवून तयार होते. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये तेल वगैरे काहीही टाकायचं नाही, असंच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. थंड करून घेऊयात शेंगदाणे. तर इथं मेथीची भाजी आपण स्वच्छ निवडून घेतली आहे, त्याचे देठं काढून घेतले आहेत. तर ही भाजी आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. जर तुम्हाला काही व्हिडिओमध्ये कळालं नसेल तर मला कमेंट करून विचारू शकता. तर मेथीची भाजी एकदम कवळी घ्यायची आहे आपल्याला, जास्त अशी रठ्ठ असलेली घ्यायची नाहीत. बऱ्याचदा मेथीची भाजी ना रट असली ना त्याला फुलं असतात बघा, तशी भाजी एकदम घ्यायची नाही आहे, ती खूप चवीला कडवट लागते. एकदम अशी कवळे पानं असलेली आपल्याला मेथीची भाजी घ्यायची आहे, ती चवीला कडवट लागत नाही आणि त्याची भाजी आपण जेव्हा बनवतो ना ती चवीला अप्रतिम होते. तर आता ही भाजी आपण स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही चाळणीमध्ये आपल्याला निथळत ठेवायची आहे. जास्त पाणी आपल्याला भाजीमध्ये ठेवायचं नाही आहे, पूर्ण पाणी आपल्याला मेथीच्या भाजीमधलं काढून घ्यायचं आहे. जर जास्त पाणी ठेवलं ना तर मेथी खूप जास्त शिजायला वेळ लागतो आणि चवीला पण तेवढी छान लागत नाही आहे. तर आपण 10 मिनटासाठी ही भाजी नितळत ठेवूया. तोपर्यंत आपण शेंगदाणे एका खलबत्त्यामध्ये छान वाटून घेऊया. जाडसरच वाटून घ्यायचे आहेत, जास्त बारीक वाटायचे नाही आहेत. जर तुम्हाला ना मिक्सरला बारीक करायचे असतील तर मिक्सरला पण बारीक करू शकतात, पण खलबत्त्यात जेव्हा वाटतो ना तेव्हा टेस्ट खूप छान येते भाजीला. थोडीशी जाडसरच ठेवायचे आहेत. या पद्धतीनं आपल्याला शेंगदाणे छान वाटून घ्यायचे आहेत. तर बघू शकता जास्त बारीक केलेले नाही आहेत. तर आता आपण गरम तव्यावर ना मिरच्या आपण भाजून घेणार आहोत. आपण जे शेंगदाणे भाजले होते ना लगेच त्याच तव्यावर आपल्याला मिरच्या पण भाजून घ्यायच्या आहेत. 7 ते 8 मिरची घेतली आहेत आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. मिरच्या पण आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहेत आणि लसूण पण त्याच्यासोबतच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता हे आपण मिरच्या छान भाजून घेतल्या आहेत. आता हे मिक्सरला छान फिरून घेणार आहोत. जास्त बारीक फिरून घ्यायचं नाही आहे, असंच आपल्याला फिरून घ्यायचं आहे. आता थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकूया. कोथिंबीर छान बारीक कापून घेतली आहे आणि धुतली पण आहे. आता हे मिक्सरला आपण कोथिंबीरसहित मिक्सरला एकदा पुन्हा फिरून घेणार आहोत. आता आपला ठेचा तयार आहे. तर कडकडीत तेलामध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे. आता हे तेलामध्ये हिरवी मिरचीचं वाटण टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता फोडणी छान द्यायची हां, म्हणजे फोडणी खमंग बसली पाहिजे. तर थोडं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मेथीच्या भाजीमध्ये कोणतेही मसाले टाकले जात नाहीत. बिना मसाल्याचीच मेथीची भाजी खूप मस्त होते. एकदा या पद्धतीनं करून बघा. आता ही भाजी आपल्याला याच्यावर टाकायची आहे आणि शेंगदाण्याचा कूटसुद्धा याच्यावर टाकायचा आहे. Pratibha kitchenला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्की विचारा. माझं थोडंसं तब्येत ठीक नसल्यामुळे आवाज बरोबर क्लिअर येत नसेल तर विचारू शकता मला कमेंट करून. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. मध्ये मध्ये चेक करायचं आहे. तर जोपर्यंत आपलं मेथीच्या भाजीचं पाणी आटत नाही ना तोपर्यंत भाजी व्यवस्थित शिजणार नाही. बघू शकता मेथीच्या भाजीचं सगळं पाणी आटलेलं आहे. तर आता प्लेटमध्ये काढून घेऊया. मेथीची भाजी तयार आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.